बातमी आहे उद्योजक संदीप काटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याची. पिंपरी चिंचवड शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संदीप काटे यांचा वाढदिवस नातेवाईक, मित्रपरिवार, हितचिंतक या सर्वांच्या शुभेच्छांनी उत्साहात संपन्न झाला. उद्योजक संदीप काटे यांनी पिंपळे सौदागर येथील महादेव मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन अभिषेक करत वाढदिवस साजरा केला. यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप तसेच पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, पिंपळे सौदागर येथील अनेक ज्येष्ठ नागरिक व युवा मित्रांनी तसेच बांधकाम व्यावसायिक मित्रांनी संदीप काटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उद्योजक संदीप काटे यांनी वाढदिवसानिमित्ताने रुग्णांना फळे वाटप व दहावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार करत अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केला. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi व संदीप काटे यांच्या मित्रपरिवारातील अनेक सदस्यांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. पाहूया.
त्यांचे आवडते नेते संदीप भाऊ काटे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. फुलाला फुल जर जोडलं ना तर फुलाची फुलमाळ तयार होते आणि दिव्याला दिवा जोडला तर दिव्याची दीपमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जोडला तर माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. आज संदीप भाऊचा वाढदिवस आहे. सोन्यासारख्या माणसाला सोनेरी शुभेच्छा. आज सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे, म्हणून मी आपण पांडुरंगाला एकच विनंती करतो की त्यांचं आयुष्य निरोगी राहावं आणि आयुष्यात यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, भाग्यवंत व्हा अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून तिरुपतीचा बालाजी सोन्याने मढविला आणि माझा पंढरीचा विठोबा पाना फुलांनी सजला असे माझी सगळ्यांच्या वतीने विनंती असून सर्वांनी त्यांना टाळ्याच्या गजरात भावना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.